रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बेणसे सिध्दार्थ नगर गावाला आगीचा विळखा, अग्नितांडवाने गावकरी भयभीत. कडाक्याच्या उन्हात पालापाचोळा व झुडपांनी घेतला पेट. आगीच्या रौद्ररूपाने गावकऱ्यांची पळापळ. आगीत हजारो वृक्ष, झुडपे, जैवविविधता नष्ट. ग्रामस्थ व तरुणांनी समय सूचकता राखत केला आगीवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न. ग्रामस्थ व फायर ब्रिगेडच्या मदतीने अनर्थ टळला. आपत्ती काळात अग्निशमन बंब येण्यात अडथळे. फायर ब्रिगेड आणण्यात विजय ॲटम यांची विशेष मेहनत. रायगडच्या पेण तालुक्यातील बेणसे सिध्दार्थ नगर गावाच्या लगत आज अचानक आगीने पेट घेतला. बघता बघता आगीने रौद्र रूप धारण केले. गावाला अग्नितांडवाने घेराव घातल्याने गावकरी भयभीत झाले. समय सूचकता राखत आपापल्या परीने ग्रामस्थ व तरुणांनी उपलब्ध पाण्याच्या वापराने आग विझवण्यासाठी प्रयत्न केला. मात्र कडाक्याचे ऊन व पालापाचोळा यांनी पेट घेतला. आग नियंत्रणाबाहेर गेल्याने तातडीने रिलायन्स कंपनीकडून अग्निशमन बंब बोलविण्यात आले. यावेळी आलेल्या फायर ब्रिगेडच्या साहाय्याने आगीवर नियंत्रण आणण्यात आले. या आगीच्या घटनेत ग्रामस्थ व फायर ब्रिगेडच्या मदतीने अनर्थ टळला. मात्र या आपत्तीत अनेक प्रश्न उभे राहिले. आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण अस्पष्ट आहे. मात्र भविष्यात एखादी आपत्ती अथवा दुर्घटना घडली तर यावेळी फायर ब्रिगेडचे वाहन मदतकार्य करण्यास कुठून आणावे हा प्रश्न निर्माण झाला आहे. आपत्ती काळात फायर ब्रिगेड वाहन व रुग्णवाहिका येण्या जाण्यासाठी मार्ग उपलब्ध व्हावा अशी मागणी बेणसे झोतीरपाडा स्थानिक प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचे पदाधिकारी व स्थानिक ग्रामस्थ करीत आहेत. अशातच रिलायन्स नागोठणे नव्या प्रकल्पाची संरक्षण भिंत झाल्यास आजच्यासारखी आग अथवा सिलेंडर स्फोटची घटना घडल्यास फायर ब्रिगेडचे वाहन गावात कुठून येणार, तातडीचे मदतकार्य कसे केले जाईल याचा रायगड जिल्हाधिकारी व आपत्ती व्यवस्थापन, रिलायन्स व्यवस्थापन यांनी विचार करावा असे आवाहन करण्यात आले. बेणसे बौद्धवाडी लगत संरक्षण भिंत उभारताना आपत्ती काळात मदतकार्य करणारे अग्निशमन बंब, रुग्णवाहिका जन्य येण्यासारख्या मोठा रस्ता देण्यात यावा अशी जोरदार मागणी बेणसे सिध्दार्थ नगर ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी केली आहे.
तिकडं पण आहे ना.
तिकडे ते कोपऱ्यामध्ये मध्ये थोडा जास्त मारू नको. आबा, हा पहिला कुठून घे, म्हणजे हा जरा नको तिकडे, तो नको तिकडे, मोठा झाला ना. हा कोपरा घे थोडासा.